हा मर्दानी खेळ, पण हा जीव घेणार.
आपण जर बघितलं तर शिवाजी महाराजांच्या काळामध्ये सुद्धा मर्दानी खेळाचे प्रकार असायचे.
हो,
यात्रा, जत्रा, सण, उत्सव, वर्धवा, वरात ह्याच्यामध्ये मर्दानी खेळ सादरीकरण केलं जायचं. तर ही शस्त्रावरचे असलेलं प्रभुत्व, शस्त्रावर आपला असलेला संयम आणि हा चित्त थरारक मर्दानी खेळ आहे. म्हणजे कुठेतरी आपण म्हणतो ना, चमत्कार केल्याशिवाय जनता नमस्कार करत नाही. ह्याच्यातून मावळ्याचं कौशल्य, त्या मावळ्याची चपळाई, त्याचा धाडसी, साहसी, शूरता, वीरता सगळ्या गोष्टीचं दर्शन घडत. म्हणून ह्या धारेच्या तलवारीने आपण त्या तोंडावर ठेवलेली, जबड्यावर ठेवलेली फक्त आपण ककडी कट करणार आहोत.
पण त्याने मावळ्याच्या जबड्याला किंवा कशाला इजा होणार नाही ना?
अजिबात इजा होणार नाही. हे सातत्य, प्रॅक्टिस आणि साधनेतून झालेला हा प्रात्यक्षिकाचा खेळ आहे. त्यामुळे सहजासहजी कुणी करू नये. ज्याचं प्रभुत्व आहे, ज्या ज्यांना मर्दानी खेळाचा अभ्यास आहे, योग्य मार्गदर्शक आहे, अशा वस्तादांच्या समोर राहून शिकूनच अशा कसरती करणं गरजेचं आहे.
जय शिवराय.
जय शिवराय, हर हर.